शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपाबरोबर आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन.
पुरुषांच्या मागणं पोळ्या पोळ्या करणे.
आज दिनांक आठ जून दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. सौ शुभांगी येलवंडे घोडेगाव या मॅडमने आपल्याकडे केशर आंबा डबल बाट पाच किलोच्या बॅगमधील रोपं घेतलेली आहेत. रोपं जर म्हटलं तर डबल बाट म्हटलं तर हे जमिनीत लागली की झपाट्यानं वाढतं आणि येणाऱ्या पुढच्याच वर्षी आपल्याला उत्पादन मिळते. तर अशा प्रकारचा केशर आंबा जर म्हटलं तर फास्ट वाढ आणि आपल्याला उत्पादन येणाऱ्या एकच वर्षात डबल बाट असल्यामुळं रोपाची वाढ झपाट्यानं होत्या. महाराष्ट्रात माझी जी पन्नास हजार हेक्टरवरती लागवड झालेली आहे ही केशर आंब्याची डबल बाट बघू शकतो आपण. चांगली रोपं, सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं वाटतात ती बाजूला काढली जातात. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं दोनशे रुपयांना घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. लागवड अंतर बारा बाय सहा एकरामध्ये जी रोपं लावतो ते आपण साडेसहाशे रोपं लावतो आहे. रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे आता ही रोपं आल्यानंतर आपल्याकडे चार दिवस रोपं झाडाखाली ठेवायचे आहेत, रोज पाणी मारायचं आहे. आणि रोप लावते वेळी जर आपण ट्रॅक्टरनं सरी पाडली, सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावताना शेणखत एक पाटी, निंबोळी पेंड अर्धा किलो, थिमेट पन्नास ग्रॅम, थायमेट फोरेट म्हणतो आपण ते, आणि दहा सव्वीस सव्वीस. ओ साहेब ती रोप काढा, आता दिलेलं रोप काढा. अरबाज रोप आणा दुसरा. पूर्ण माझ्या देखरेखीखाली लोडिंग असते. एक रोप आणते बघू शकतोय. जे खराब रोप वाटते ते स्वतः काढत असतो आपण, कारण आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रातली सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, खात्रीशी रोपं आहेत आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता मॅडमना मी जे सर्व नियोजन देणार आहे त्यामध्ये ही बाग डेव्हलपच झाली पाहिजे, कारण महाराष्ट्रात अशा प्रकारे <laughs> आपण रोपं लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. जर आपण केशर आंबा जर म्हटलं तर बारा बाय सहावरती लावला तर एकरामध्ये आपली सहाशे पन्नास रोपं पुढील वर्षामध्ये आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. रोपं आठ ते दहा दिवस ठेवली जात तर आपल्याला चांगलं आहे. ठेवताना फक्त शेतकरी बंधूंनी तीनचा पट्टा ठेवायचा आहे, जेणेकरून तीनचा पट्टा ठेवला तर रोपांना दोन्ही साईडनं पाणी मारता येतं आणि रोपाची वाढ आपल्याला फास्ट मिळते. आता अशा प्रकारचे हे जे नियोजन चाललेलं आहे
अजून एक तास जाईल भरायला.
महाराष्ट्रात आपल्याला दोनशे रुपयांची रोप घरपोच येते, पाच किलोची बॅग आहे. तर ही जी रोपं आहे ती डबल बाट संकल्पना ही आपली महाराष्ट्रात सक्सेस झालेली आहे. आणि केशर आंबा जर म्हणलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात आणि ओरिजिनल कोकणातला केशर आंबा, आतला गर हा भगवी येतो, बाजारमध्ये चांगली किंमत मिळते आणि आंबा लवकर येतो. आता आंबा लवकर आणण्यासाठी आपल्याला मी स्वतः बेशी ॲग्री हे सगळं जे नियोजन देतो आहे रोप लागवडीपासून आता रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट बावीस तीनची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर सातव्या दिवशी परत आळवून द्यायची आणि एक महिन्यानंतर आपण त्याला डी ए पी पन्नास ग्रॅम एक फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आहे. मातीची भर लावायची आहे. त्याचबरोबर ड्रीप इरिगेशन करताना झाडापासून एक फूट या बाजूला एक फूट या बाजूला आठ लिटरचं ड्रिपर बटन टाकायचं आहे, जेणेकरून एका तासामध्ये झाडाला सोळा लिटर पाणी पडेल. रोपं सिलेक्टेड निरोगी रोपं बघू शकतो आपण, एकदम फ्रेश रोपं आहेत. आणि ही जी रोपं डबल बाट पाच किलोच्या बॅगमधली जी रोपं आहेत ही अशा प्रकारे बुकिंगनंतर घरपोच सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला अनुदानला बिल.
आता ही धरून पाटी.
नर्सरी शासन मान्य आहे. फळबाग योजनेला आपण अनुदान घेऊ शकतो. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनेसाठी अनुदान घेऊ शकतो. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता शुभांगी मॅडमनी दोन वर्षापूर्वी केशर आंबा लावलेला आहे, पण हा जो आंबा आपण आता देत आहोत ही जी कलम बांधण्याची पद्धत, त्याचबरोबर स्वतः बनवलेले रोपं आहेत, त्यामुळे रोपावरच आपल्याला जी रोपाची वाढ रिझल्ट हा आपल्याला फास्ट मिळणार, ही जी आपल्याला गॅरंटी असते. त्याचबरोबर रोप जे आहे हे आपण आता पुढील वर्षामध्ये उत्पादन धरताना कल्टार हे औषध वापरतो. ह्या वर्षी त्याला नॅचरल जे मोहर येतो त्यावरती आपण झाडाला दोन किलोपर्यंत आंबा धरू शकतो. कारण एक महिन्याने शेंडा कट केल्यानंतर परत अडीच महिन्याने शेंडे कट करायचे आहेत. आणि ज्यावेळी कटिंग घेतो झाडाची तेव्हा बोर्डोची फवारणी घ्यायची असते आपण. रोपांचं वैशिष्ट्य म्हणजे रोपं फास्ट वाढ, उत्पादन आणि पाच किलोच्या बॅगमधली रोपं असल्यामुळं आपल्याला ग्रीप चांगली येते रोपांना. डबल बाट केशर आंबा, याचबरोबर आता मॅडमनी सोनपरी आंबा असेल, लंगडा असेल, कॉफी, त्याचबरोबर इतर फळझाडे पण घेतलेली आहेत. त्या त्याच्या पुढचा माल जो आहे हा गंगापूरचे अविनाश सुकर सर म्हणून आहेत. महाराणा कृषी सेवा केंद्र आहे गंगापूरमध्ये. दोन वर्षापूर्वी त्यांनी केशर आंबा लावलेला आहे. परत ह्या वर्षी गाडी त्या म्हटलं सरांनी परत रोपं घेतलेली आहेत. त्याचबरोबर ह्या गाडीमध्ये नगरमधलं पण लोडिंग असणार आहे. असं सर्व भागातलं लोडिंग करून आपल्याला ही रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आज जे आपले पाच लाख कस्टमर आहेत ह्या कस्टमर आपण चांगली सर्व्हिस दिल्यामुळं दिवसेंदिवस आपले कस्टमर वाढत आहेत. आणि रोपं जी आहेत ही सिलेक्शन करून भरल्यामुळं रोपं आपल्याला चांगली ग्रीप, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल बघू शकतोय. रोपं एकदम फ्रेश अशा प्रकारची डबल बाट सगळ्यांना खाली लावून घ्या. पूर्ण गाडीच्या लोडिंग होत असतात, हे आपल्या देखरेखीखाली होत असतात. त्यामुळे शेतकरी बंधूंना लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल तसेच रोपं घरपोच. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. शेतकरी बंधूंना केशर आंब्याबरोबरच क्रॉस पॉलिनेशनसाठी एक दोन पाच रोपं व्हरायटी आंबा लावायचा असतो आणि केशर आंबा लवकर आणण्यासाठी आपल्याला सर्व जे नियोजन देतो आहे त्या पद्धतीने आपण फॉलो करायचं आहे. व्हिडिओ संपूर्ण ऐकायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला लागवडीपासून जी खतं वापरली, सर्व नियोजन वापरलं ते सांगितलं जाते. अधिक माहितीसाठी दिलेला नंबर असतो त्यावरती संपर्क करायचा आहे. सगळ्यांना या पाठीतलं एक झाड काढायचं सांगतो.
हे झाड बदला, हे झाड बदला, हे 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 बदला, हे झाड बदला. असं गा गाडी भरताना स्वतः मी असल्यामुळं अक्षय सर झाड बदलून घ्या.
अरे सर असिस्टंट माझे बदलून.
अ- अशा प्रकारचे सर्व नियोजन बघू शकतोय आपण. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लता मॅडम किती?